सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. पितृपक्ष सुरू झालेला आहे आणि बऱ्याच महिलांच्या घरी किंवा बऱ्याच लोकांच्या घरी पितृपक्षात आपल्या पितरांचे श्राद्ध घातले जातात. श्राद्ध घातल्याच्या नंतर घरात ब्राह्मण आलेले असतात आणि बऱ्याचशा वस्तू आपल्याकडे मागितल्या जातात. एखादी वस्तू नाहीये त्यामुळे शेजारची एखादी व्यक्ती आपल्या घरी येते आणि अगदी त्यातली काहीतरी अशी वस्तू मागते की ती आपल्याकडे असते आणि आपण अगदी चटकन देतो. तर पितृपक्षात काही आपल्या घरातल्या वस्तू देणं हे वर्ज्य आहे. शास्त्रानुसार आपल्या घरात असलेल्या वस्तू इतरांना त्या वस्तू देऊ नये. पितृपक्षात तरी किमान ह्या गोष्टी नक्कीच पाळाव्या, बाकी तुमच्या मनावर आहे. आता तुमच्या घरात जर का पूर्वजांचे श्राद्ध घालायचे असतील तर त्या सर्व वस्तू आधीच आणा तुमच्यावर, जेणेकरून वेळ येऊ नये की शेजारच्यांकडे जाऊन त्या काही वस्तू मागाव्यात. किंवा अगदी श्राद्ध करायचे असो किंवा नसो तरी पण काही महिलांना अशी सवय असते की शेजारी काहीतरी जाऊन मागायचं आणि नंतर ते आपल्या घरात आणायचं. अगदी त्या लोकांची चटक असते अशी, असं सांगितलं तरीही चालेल. अशी सवय असू नये आणि अशी सवय असणारे लोक जर तुमच्याकडे येत असतील तर त्या लोकांना ह्या वस्तू देऊ नका ज्या मी तुम्हाला सांगते. श्राद्ध पक्ष हे पितरांना समर्पित आहे, त्यामुळे आपल्या घरातल्या गेलेल्या 3 पिढींपासून जे पण लोक कोणी गेले असतील त्यांचे श्राद्ध घालणं अनिवार्य आहे. त्यामुळे श्राद्ध घाला आणि त्यानंतर पितरांचा आशीर्वाद मिळवून घ्या. आता बरेच लोक काय करतात, अगदी दवाखान्यात जायचं असू द्या किंवा काहीही असू द्या, घरात काही एखादी वस्तू संपले आणि ती आणण्यासाठी त्या वेळेला त्यांना आठवण पडते एखादी वस्तू पाहिजे आणि त्यासाठी पैसे लागतात आणि ते पैसे त्यांच्याकडे नसतात. आणि काय होतं मग, शेजारच्यांकडे किंवा आपल्या ओळखीतले देखणीतले लोक जे असतात ते आपल्याकडे उसणे पैसे मागतात आणि ज्या वेळेला उसणे पैसे मागतात त्यावेळेला आपण तर विचार करत नाही की श्राद्ध पक्ष चालू आहे तर आपण हे पैसे उसणे द्यावे की नाही द्यावे. पण ह्या गोष्टी नक्कीच लक्षात ठेवा की श्राद्ध पक्षात आपल्याला कुणालाही उसणे पैसे देऊ नये, मग ते कशासाठी सुद्धा असू द्या, त्यांना काही वस्तू घ्यायची असू द्या किंवा काहीही असू द्या, किंवा कर्ज जे आहे या कर्जाची सुद्धा तुम्हाला देवाणघेवाण करायची नाही. म्हणजे कर्ज काढलं असेल तर काय होतं, आपण कर्ज काढतो तर अगदी त्याच वेळेला ते कर्जाचे पेपर जे असतात हे पास झालेले असतात आणि आपण त्याच वेळेला कर्ज घेतो. तर अगदी काही दिवस थांबा आणि त्यानंतर तुम्ही कर्ज घ्या किंवा कर्जाचे देवाणघेवाण करा, पण ह्या पितृपक्षात किंवा श्राद्ध पक्षात कर्जाचे देवाणघेवाण करू नका. त्याचबरोबर श्राद्ध घालत असताना किंवा बरेच लोक 15 दिवसात हे श्राद्ध घालतात किंवा काहीही पितरांसाठी करतात, त्यात दर्भ, पितरांची ज्या वेळेला आपण विधी करतो त्यावेळेला ज्याला आपण दर्भ सांगतो, ह्या दर्भा दर्भ जे आहे ते पूजेच्या दुकानात सुद्धा मिळतं किंवा काही लोकांच्या जर शेतीवाडी असेल तर त्याच्यात सुद्धा हे दर्भ, हिरव्या रंगाचं जे दर्भ असतं ते मिळतं. आणि जर पूजेच्या दुकानात गेलं तर ते सुकवलेलं दर्भ मिळतं. पण ह्या पितृपक्षात पितरांची जर का सेवा करायची असेल तर दर्भ आणणं खूप गरजेचं आहे. एखाद्या दिवशी कोणीतरी नक्कीच दर्भ मागायला येत असेल तर ते दर्भ तुम्ही देऊ नका. सरळ सांगितलं तरीही चालेल की काही वस्तू आम्ही पितृपक्षात देत नसतो, त्यामुळे तुम्ही दुकानात जाऊन आणा. किंवा तुम्ही जर का तुम्ही देणार असाल, तुमच्या शेतात असेल, कुणाचं जरी श्राद्ध असेल, कोणी घ्यायला आलं तर त्याचे 5 रुपये 10 रुपये किमान घ्या आणि त्यानंतर हे दर्भ द्या. त्यांना समजून सांगा, नक्कीच ती मंडळी समजून घेईल. त्याचबरोबर तांदूळ बघा, बरेच लोक अगदी तांदूळ मागायला येतात, कळत न कळत तुमच्याकडचे तांदूळ छान आहेत, आम्हाला आवडतात, छोटे छोटे आहेत किंवा बारीक बारीक आहेत किंवा पातळ आहेत, दाणा छान आहे असं सांगत अगदी वाटीभर तर तांदूळ कोणीतरी घ्यायला येतं तर ते सुद्धा तुम्हाला द्यायचे नाही. म्हणजे काय काय द्यायचं नाही पुन्हा एकदा सांगते. उसणे पैसे देऊ नका, कर्ज जे असेल त्याचे देवाणघेवाण करू नका, दर्भ कोणाला देऊ नका, तांदूळ कोणाला देऊ नका आणि ह्या सगळ्या गोष्टी नक्कीच लक्षात ठेवा. त्याचबरोबर आपल्याला दक्षिण दिशेला पूर्ण 15 दिवस पितृंच्या पंधरवड्यात रोज दक्षिणेला दिवा न चुकता लावायच्यात. व्हिडिओ तुम्हाला समजला असेल, आपण कुणाकुणाला काय काय वस्तू द्यायच्या नाहीयेत, तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.